हॅलो फ्रेंड्स, समाज कल्याण विभागाचा जर आपण फॉर्म भरला असेल तर त्याचमार्फत एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आलं आहे. यामध्ये त्यांनी ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. तुमची जी परीक्षा आहे ती चार मार्च ते एकोणीस मार्च रोजी विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. सविस्तर वेळापत्रक आपल्याला बघायचं आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी तुम्हाला परीक्षेचा अभ्यास कसा करता येईल याबद्दल मी महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा चार मार्चपासून हा पेपर सुरू होईल. तर लक्षात घ्या, डे वन तीन शिफ्टमध्ये होणार आहे. गृहपाल अधीक्षक महिला या ठिकाणी बघू द्या. बघा, तीन शिफ्ट कोणकोणते आहेत. पहिली शिफ्ट नऊ ते अकरा, त्यानंतर एक ते तीन आणि त्यानंतर पाच ते सात. त्यानंतर दुसरा दिवस गृहपाल आणि अधीक्षक, त्यानंतर तिसरा दिवस गृहपाल आणि अधीक्षक म्हणजे सहा मार्च रोजी. चौथा दिवस या ठिकाणी आता काय आहे की गृहपाल अधीक्षक महिला, बरोबर, पहिल्या शिफ्टमध्ये, त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक तिसरी शिफ्ट असं होईल. त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण तीन शिफ्टमध्ये पेपर होईल तुमचा. त्यानंतर अकरा मार्च रोजी गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण तीन शिफ्टमध्ये होईल. त्यानंतर बारा मार्च रोजी लक्षात घ्या, शिफ्ट वनमध्ये समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघु लघु टंकलेखक. त्यानंतर शिफ्ट दोनमध्ये समाज कल्याण निरीक्षक आणि लघु टंकलेखक. शिफ्ट तीनमध्ये समाज कल्याण निरीक्षक आणि निम्न श्रेणी लघुलेखक असा पेपर होईल बारा मार्च रोजी. आता जसे फॉर्म आले आहेत ना त्यानुसार हे टाइमटेबल ॲडजस्ट केलं आहे. त्यानंतर सतरा मार्च रोजी समाज कल्याण निरीक्षक तीन शिफ्टमध्ये हा पेपर होईल. अठरा मार्च रोजी समाज कल्याण निरीक्षक तीन शिफ्टमध्ये पेपर होईल. त्यानंतर एकोणीस मार्च रोजी समाज कल्याण निरीक्षक तीन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. उमेदवारांना लक्षात घ्या, प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट तुम्हाला पंचवीस फेब्रुवारीपासून डाउनलोड करायला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला भेटणार आहेत. लक्षात घ्या, ज्यांचा पेपर आधी त्यांना लवकर हॉल तिकीट भेटेल, ज्यांचे पेपर उशीर आहे ते आठ दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. तसेच या परीक्षेबद्दल काही इम्पॉर्टंट अपडेट वेळोवेळी तुम्हाला त्यांच्या संकेतस्थळावर भेटेल किंवा आपला जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून डाउनलोड करता येत नसेल किंवा तुम्ही ग्रुप जॉईन करू शकत नसेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्यावर इम्पॉर्टंट अपडेट आपण टाकत असतो. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वपूर्ण गोष्टी काय दिल्या आहेत तर ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच चार गटांमध्ये विभागण्यात येणार आहेत. या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ परीक्षेत प्रश्नपत्रिकेत चार चार कालबद्ध विभाग म्हणजेच ए बी सी डी असल्यास प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील आणि तीस मिनिटे वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नाचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसाद बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करण्यासाठी मॉक टेस्ट लिंक सदर भरती प्रक्रियेच्या S D S C Maharashtra dot government dot in संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहेत. म्हणजे लक्षात घ्या, म्हणायचा अर्थ काय आहे की एकाच वेळेस आधी कसं व्हायचं, शंभर प्रश्न असायचेत, वेळ एकशे वीस मिनिटे असायचा आणि तुम्ही कधी किती वेळात पाठीमागे पुढे करून तुम्ही करू शकत होते. परंतु आता काय केलं आहे त्यांनी, मराठी, इंग्रजी, सामान्यज्ञान आणि आणि बुद्धिमत्ता हे जे आहेत ना त्याला चार सेक्शन केलेत. ग्रुप एमध्ये तुम्ही बघू शकता पंचवीस प्रश्न असतील सर्वांचे, ग्रुप बीमध्ये पंचवीस प्रश्न असतील, ग्रुप सीमध्ये पंचवीस प्रश्न असतील, ग्रुप डीमध्ये काय असेल तर हे पंचवीस प्रश्न असतील. तुम्हाला ग्रुप ए कंप्लीट करावं लागेल, तो टाईम संपल्यानंतर तुम्ही पुढील विभागात जाल. परंतु ग्रुप एमधला सपोज तुमचा टाईम संपला आहे, तुम्ही ग्रुप बीमध्ये गेले, तुम्हाला वाटते पाठीमागचं करेक्ट करायचं, तर तो ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला नसणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. तसेच परीक्षेचा तुमचा अभ्यास झाला असेल आणि जर तुम्हाला Online test series जर द्यायची असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये आपण बघू शकता सामान्यांचे सब्जेक्टिव्ह पन्नास ऑनलाईन टेस्ट आहे, मराठी व्याकरणच्या सब्जेक्टिव्ह तीस, तसेच इंग्लिश बुद्धिमत्ता आहे. चालू घडामोडींचे मंथ वाईज विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी P D F file sorry month wise तुम्हाला करंट अफेअरच्या टेस्ट तुम्हाला भेटून जातील. फुल लेंथ टेस्ट म्हणजे शंभर प्रश्नाच्या आपल्याकडे तीन फुल लेंथ टेस्ट अवेलेबल आहेत. याची जी प्राईस ठेवण्यात आली आहे ती आहे वन फोर्टी नाईन रुपीज. याकरिता तुम्हाला Application डाउनलोड करावं लागेल. Application डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या ठिकाणून तुम्हाला डाउनलोड करण्यात कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्यासोबत समाज कल्याण विभाग याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये अठरा हजार प्लस तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील. त्यासोबत सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट, त्यासोबत फुल लेंथ टेस्ट हा सर्व कंटेंट तुम्हाला भेटणार आहे. चालू घडामोडीचे तुम्हाला मंथवाईज ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहेत. यातील ज्या पी डी एफ आहेत त्या तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. याकरिता आपलं ॲप डाउनलोड करा आणि mobile number O T P टाकून तुम्ही हा कोर्स आहे तो आजच परचेस करा. तुम्हाला कोर्स परचेस करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. Thank you.